तर नमस्कार माझ्या मराठी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका नवीन I P ओबद्दल माहिती, कारण सध्या मार्केटमध्ये I P ओचा महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये हात धुण्याची चटक प्रत्येकालाच ह्या ठिकाणी लागलेली आहे. आणि कारणही तसंच आहे की रिटर्न्स जे आहेत ते अत्यंत अनएक्सपेक्टेड आहेत मित्रांनो. शंभर टक्के, दोनशे टक्के, तीन तीनशे टक्क्यांचे रिटर्न्स एकाच दिवसामध्ये I P O market देत आहे हे सर्वांना आता दिसू लागलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, I P O मार्केटमध्ये जो काही गुंतवणूक करणाऱ्यांचा कल आहे तो खूपच जास्त या ठिकाणी वाढलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एका अपकमिंग I P ओबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सो ह्या I P ओमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का, गुंतवणूक केली तर किती रिटर्न्स आपल्याला प्राप्त होऊ शकतात, ह्या सगळ्या गोष्टींविषयी सविस्तर विश्लेषण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक मराठी बांधवाला आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर होता येईल. तर चला मित्रांनो, जास्त वेळ कशाला दौडायचा, सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या I P ओबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय आहे, Ambey laboratories limited. आता ही जी काही कंपनी आहे ही नेमकं काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. कंपनी एक ॲग्री रिलेटेड कंपनी आहे, म्हणजे ॲग्री प्रोडक्ट बनवणारी कंपनी आहे. आता नेमकं ॲग्री प्रोडक्ट काय बनवते कंपनी, जे काही मित्रांनो ॲग्रोकेमिकल प्रोडक्ट्स आहेत, ठीक आहे, म्हणजे जे काही आपल्या क्रॉप प्रोटेक्शनसाठी वापरलं जातं, शेतातील पिकाला संरक्षण देण्यासाठी वापरलं जाणारं जे काही रसायन आहे, जे काही केमिकल आहे, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम ही कंपनी करते. ओके, इतकी माहिती माझ्या मते पुरेशी आहे, कारण आपण फक्त आणि फक्त लिस्टिंग गेनसाठी ह्या ठिकाणी काय करत आहोत, गुंतवणूक करत आहोत. आता बघूया इतर इन्फॉर्मेशन. I P O उघडणार आहे चार जुलै रोजी आणि बंद होणार आहे आठ जुलै रोजी. ह्या दरम्यान तुम्ही काय करू शकता, I P ओसाठी अप्लाय ह्या ठिकाणी करू शकता. आता टोटल जे काय मित्रांनो ह्या ठिकाणी शेअर्स असणार आहेत ते किती असणार आहेत, पासष्ट लाख सत्तर हजार शेअर्स ह्या ठिकाणी असणार आहेत आणि त्यांचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते आहे चव्वेचाळीस पॉईंट अडुसष्ट करोड. ओके, इतकं इश्यू साईज आहे. दोन हजार शेअर्सचा हा लॉट साईज असणार आहे आणि पासष्ट ते अडुसष्ट रुपये ही प्राइस बँड असणार आहे. म्हणजे ह्या दरम्यान तुम्ही बिडिंग करू शकता, ह्या प्राइसच्या दरम्यान तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकसाठी बिडिंग करू शकता. आता मित्रांनो आपण ह्या डिटेल्स तर पाहिल्या, आता थोडीशी फंडामेंटल्स विषयी सुद्धा चर्चा करूया, कारण ह्याविषयी माहिती असणं फार जास्त गरजेचं आहे. ह्यावरच डिपेंड आहे की I P O कसा ओपन होईल. आता मित्रांनो कंपनीचे प्रॉफिट्स पहिल्यांदा बघून घेऊया. कंपनीचे प्रॉफिट्स बघा मित्रांनो, दोन हजार एकवीस साली एक हजार तेहतीस कोटींचे प्रॉफिट होते आणि आता बघा सहाशे सात कोटींचे प्रॉफिट आहेत. म्हणजे प्रॉफिटचा आलेख ह्या ठिकाणी कायम काय करतोय, घसरताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. कंपनीकडे रिझर्व्स बघा मित्रांनो, एक हजार पाचशे बासष्ट कोटींची सध्याची काय कंपनीकडे रिझर्व्स आहेत, म्हणजे इतकी कॅश कंपनीकडे पडलेली आहे, इतके रिझर्व्स कंपनीकडे पडलेले आहेत. आणि कंपनीवरची कर्ज बघा मित्रांनो, दोन हजार पाच कोटींची कर्ज आहेत कंपनीवर. ओके, आता मित्रांनो हे जे काही अमाऊंट्स आहेत ना ते लॅक्समध्ये आहेत, ठीक आहे, म्हणजे करोडमध्ये हे जर कन्वर्ट केले तर किती होतील, वीस कोटी होतील. म्हणजे दोन हजार पाच दोन हजार पाच लाख म्हणजे किती झाले, दोन वीस कोटी झाले. ठीक आहे, पण मी काय करतोय फक्त डिजिट्स ह्या ठिकाणी वाचून दाखवते, कारण तुम्हाला मला जास्त कन्फ्यूज या ठिकाणी करायचं नाही आहे. ओके, सो ह्या ठिकाणी बघा मित्रांनो, कंपनीवर वीस कोटींची कर्ज आहेत. ठीक आहे, आणि त्याबरोबर कंपनीकडे काय आहेत पंधरा लाखांचे सॉरी पंधरा कोटींची काय आहेत ह्या ठिकाणी रिझर्व्स आहेत. आणि कंपनीकडे प्रॉफिट कितीचे आहेत फक्त ह्या ठिकाणी कंपनीकडे प्रॉफिट आहेत फक्त आणि फक्त सहा कोटींचे. ओके, सो कंपनीची फायनान्शियल हेल्थ तुम्हाला इथेच कळाली असेल. ठीक आहे, कंपनीकडे जी काही कर्ज आहेत ती कर्ज भागवण्याइतपत रिझर्व्स कंपनीकडे अवेलेबल नाही आहेत आणि प्रॉफिटही इतके जास्त नाही आहेत की ती कर्ज इझिली भागवली जाऊ शकतील. आणि प्रॉफिट जे आहेत ते मित्रांनो कंटिन्युअसली काय होत आहेत ह्या ठिकाणी ड्रॉप होताना आपल्याला दिसत आहेत. ओके, म्हणजे दहा कोटीच्या प्रॉफिटवरून कंपनी आता कितीपर्यंत पोहोचलेली आहे, डायरेक्ट सहा कोटींच्या प्रॉफिटवर येऊन पोहोचलेली आहे. ओके, आणि कर्ज पण ह्या ठिकाणी आपल्याला काय होत आहेत वाढताना दिसत आहेत आणि त्याचसोबत रिझर्वसुद्धा मित्रांनो तितकेसे पुरेसे नाही आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे कंपनीचा जो फायनान्शियल आलेख आहे तो इतका जास्त काही चांगला आहे असं आपल्याला दिसत नाही आहे. आता आपण पाहूया ग्रे मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. आता ग्रे मार्केट प्राईस मित्रांनो बघा नक्कीच कमी असणार आहे. हे बघा मी तुम्हाला जसं बोललो तसंच झालं. ग्रे मार्केट प्राईस काय अत्यंत कमी आहे, बत्तीस पॉईंट पस्तीस टक्क्यांची ह्या ठिकाणी काय आहे म्हणजे लिस्टिंग होऊ शकते असं ह्यांचं म्हणणं आहे. जर फंडामेंटल स्ट्रॉंग असते तर कदाचित हा एक ग्रे मार्केट प्राईस शंभर टक्क्यांच्या वर असतं. ओके, बट इथं काय बत्तीस पॉईंट पस्तीस टक्के ह्या ठिकाणी लिस्टिंग गेन आपल्याला मिळू शकतात असं ह्या ठिकाणी सांगितलं जातं आहे. ओके, आता मित्रांनो जर आणखीन गोष्टी आपण पाहिल्यात, कंपनीचे जे काही कॉम्पिटिटर्स आहेत ते कॉम्पिटिटर्सविषयी पण ह्याविषयी माहिती दिली गेलेली आहे. अर्थातच ह्यावर आपण जास्त विश्वास ठेवायचा नाही आहे, कारण हे जे काही कॉम्पिटिटर्स असतात, ठीक आहे, हे रिअल कॉम्पिटिटर्स नसतात. ब बऱ्याचशाच वेळेला जर आपण शोधायला गेलो तर रिअल कॉम्पिटिशन ह्याच्यापेक्षाही जास्त असू शकतं. म्हणजे कंपनीच्या कॉम्पिटिशनमध्ये असू शकतं की पंधरा ते वीस कंपन्या ऑलरेडी उभ्या असतील, पण इथे फक्त तीन कंपन्यांची इन्फॉर्मेशन दिली गेलेली आहे. पण ज्या पद्धतीचा व्यवसाय ही कंपनी करते मला असं वाटतंय की ह्याचे कॉम्पिटिटर्स खूप जास्त असणार आहेत मार्केटमध्ये. Okay, so grey market price पाहता मित्रांनो, ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी चांगलं ह्यांनी दिलेलं आहे, पण मला नाही वाटत की हा I P O चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ओपन होऊ शकेल. आणि बऱ्याचशाच लोकांचं किंवा बऱ्या बऱ्याचशाच एक्सपर्ट्सचं ह्याविषयी जे काही मत आहे मित्रांनो ते ह्या ठिकाणी काय आहे निगेटिव्हच आहे. ह्यामध्ये गुंतवणूक करायला ह्या ठिकाणी काय केलं जातं, ह्या ठिकाणी रेजिस्ट केलं जात आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी असंही होऊ शकतं की I P O जो आहे तो कदाचित शंभर टक्के रिटर्न देऊ शकतो, असंही असू शकतं. पण मित्रांनो ह्याविषयी आपण काय करायचं आहे, ह्याविषयी एवढं रिग्रेट आपण मानून घ्यायचं नाही आहे, कारण ज्या वेळेला गोष्टी आपल्याला सरळ आणि नीट दिसत आहेत, ठीक आहे, की कंपनीचं फंडामेंटल चांगलं नाही आहे, त्यावेळेला तिथे रिस्क घेणं हा सरळ सरळ मूर्खपणा आहे. ओके, सो बेटर वे हे I P ओपासून लांब राहा मित्रांनो. अजून I P O market खूप मोठे आहे, बऱ्याचशाच संधी येतील जातील, एवढी घाई करण्याची ह्या ठिकाणी गरज नाही आहे. पण जर तुम्हाला करायचंच असेल सो एक दोन लॉटमध्येच करा, ठीक आहे, जास्त ज्या लॉटमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी I P ओसाठी बिडिंग नका करू. ओके, कदाचित हा I P O चांगलाही ओपन होईल ह्याबद्दल माझं काही द्विमत नाही आहे, पण रिस्क घेण्यात काही अर्थ नाही मित्रांनो, कारण ऑलरेडी शेवटी आपण काय करणार आहोत, आफ्टर ऑल आपले पैसे गुंतवणार आहोत, आपले हार्ड अँड अर्न मनी जे आहे ते आपण गुंतवणार आहोत. ओके, सो त्यामुळे याला पैशांशी मस्ती नाही. ओके, हे साधंसं सरळ मत आहे माझं. सो आशा करतो की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.